जयशंकर मित्रांनो, आत्ता जस्ट एक आपल्याला कॉल पडलेला आहे का आपल्या शेजारचं गाव आहे घाटांगरी. घाटांगरी गावामध्ये घराच्या जवळपास एक साप दिसलेला आहे म्हणून. चला तर जाऊन पाहूया की तो साप कोणता आहे तो. मी नव्हतो आलो माऊलीला पासून. हा, बरं घ्या की.
कोणचा आहे?
Russell wiper आहे.
आमच्या भाऊची
काठीच तुकडा असेल तर द्या की.
त्याला हलवा, त्याशिवाय पुढे जायचं कसा? तिथला स्टॉप थांब. बारकी द्यायची का?
थोडंसं जरा ते कसे थोडं चावायच्या पोझिशनला बसलेलं आहे.
बसता मोठी द्यायची.
काढते बाहेर, थांब.
थोडं साईडला सारखा बरं का बाजू तुम्ही सगळे.
बारीक आहे या.
टॉर्च मला फक्त व्यवस्थित दाखवा. बॅटरी द्या वाटलं तिकडे मग. तुम्ही चालला.
पुढं आहे, पुढं पुढं.
अलीकडे. इकडे दे बॅटरी. पीस करावं लागेल वाटायला. दिसूनच गेले त्यानं पाल्यात तोंड घालायला, त्यामुळं काहीच समजा नाही गेलं. आता नको जवळ येऊ. धरा इकडे.
बॅटरी धरा इकडं. वाढायची का?
हा, फक्त लक्ष राहू दे.
बॅटरी इकडं.
कुंकड गेला?
तिथे जाऊन करावं लागेल. निघाला गेला तारा इकडे.
पलटी करायची.
बाबले, इकडे. बाबले. इकडे. आम्ही काढतो.
काढ.
होय?
दिसायला का?
वरचा, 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 वरचा.
एक एक
आता काय ठेवतो पण बाजूला.
धरा की धरू लागा पण.
ती एक घे बाजूला फक्त आता. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
ही बी उचलावी लागेल.
थांब. थांब, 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 थांब.
उचलायची का?
येऊ दे, येऊ दे.
पलीकडे जाई येत. इकडे पुढे आला.
येऊ दे, येऊ दे.
हो, इकडे मागे यायला बरं तुमच्याकडे.
येऊ द्या हो, येऊ द्या काका, येऊ द्या, येऊ द्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नाही, नाही. सांगायला लागलो.
साप कुठे बी जाऊ दे, सापाला काय नाही. येऊ दे, येऊ दे, बाहेर येऊ दे त्याला. येऊ द्या हो, येऊ द्या, लक्ष आहे माझं.
इकडे फिरला बघ.
फुल्ली अग्रेसिव्ह आहे. ती बारकी काय कुठे गेली रात्री?
तिथं टाकली.
सगळ्याचा बारका एक त्यांना तिथला कट केलं. नाही, नाही, जाऊ दे, त्याला फक्त बाहेर काढायचं.
आता सगळे तिकडे टाकलो आपण.
पायाकडे लक्ष राहू द्या. येऊ तर थोडंसं मोकळा देऊ, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. माघारी. हो. बरणी घेऊन उजाडा ते. बाय, थोडीशी निब्बर एखादी काठी देता का मला? निब्बर.
व्हिडिओ कॉल उचल.
नाही, नाही, नाही. गोनसाचे साप असाच असतो. तो पण दे, तो पण दे.
मराठीमध्ये घोणस म्हणतात, इंग्लिशमध्ये Russell wiper, आपल्या इकडे याला फरड म्हणतात. ह्या सापाला अजगराचं पिल्लू म्हणून पण पकडण्याचा प्रयत्न करतात, पण ह्या अजगराचं पिल्लू नसून घोणस जातीची माणूस म्हणतात का फरड आहे, फरड आहे.
नाही.
उदबत्ती लावून घ्या की फरड आहे जे म्हणतात का म्हातारे माणसं म्हणतात बा फरड फुकला की वीज चढतं.
हा. हा.
फुकत वगैरे काहीच नाही हा साप. ह्या सापाची चावायची स्पीड जर बघायला गेलं 0.5 मायक्रो सेकंद आहे. आपल्या डोळ्याची पापणी पडायला 0.10 मायक्रो सेकंद लागतात. म्हणजे डोळ्याची पापणी पडायच्या अगोदर तो चावून वापस जागेवर जातो. ते आपल्या डोळ्याला दिसत नाही. आणि दिसलं नाही आपण काय म्हणणार आहात की बाबा मला चावला नाही, ह्यानं फुकलं, आणि त्यांना आवाज करत चावतोय, त्यामुळे गैरसमज तयार होते. आणि ह्या सापाला ओळखायचं जर कसं म्हणलं, एक मिनिट बॅटरी दाखव.
त्या दिवशी एक पिल्लू पण निघलो होतो.
बघ आता हा साप, ह्याचं जे तोंड आहे तो बघा तुम्हाला जरा थोडस जरा त्रिकोणी दिसेल.
हा, तिरकोणी.
त्रिकोणी तोंड आहे. आणि आपल्या देवीच्या आपल्या ही म्हणजे कवड्या असतात, त्या कवड्या ह्याच्या अंगावर काळ्या काळ्या प्रकारचे दिसतात जरा काळ्या, आणि पूर्ण पिवळसर असतं पण काळ्या काळ्या कवड्या दिसतात. तो मनेर कवड्या दिसायला, एक मिनिट, कवड्या भैया, कॉमन उल्फ स्नेक म्हणतात त्याला मराठीमध्ये. कवड्या बिनविषारी साप आहे तो. उदबत्ती आणा नाही.
आजी आले तर आमच्या बघायला.
या आजी, या, या.
दिसला का?
दिसला का?
बघा त्यात किती वजन आहे ती. ती असं काय दिसणार आहे ती?
काय करत नाही आता. त्याची काय पूजा करते?
त्याला श्वास घ्यायला करायचे.
आता हे कुठं नेऊन सोडतो?
आता ह्याला नेऊन एडशी किंवा थांब थांब थांब, पाडतो मी, पाडतो. एडशी फॉरेस्ट किंवा ओलगुड फॉरेस्टला.
हा.
हा.
त्याचं ईस काढले जाते का?
नाही नाही नाही, तर काहीच नाही भाई, आपण सापाला काहीच करत नाही.
हा.
आहे तसं जसं तो मला सापडला ना तसंच आपण नेऊन सरळ सरळ सोडून देतो त्याला. कारण साप जगणं हे तुमच्यासाठी चांगलं आहे, शेतकऱ्यासाठी. कारण एक साप जर बघायला गेलं तर वर्षात 100 उंदरं खातोय. 100 उंदरं जर तीच जर शेतात शिरले तर पिकाचं नुकसान होतं का नाही?
होय, पण भीती वाटते की जनावरांची ह्याची त्याची.
तिथं आहे. हा, ते तर आहे.
कोण वा? चला. त्या दिवशी खरी माझ्या मध्ये आपली.
हे म्हणलं टाकू का एक खोका?
त्या दिवशी बी असला स्वतः बघ तिथं पकडला ह्यांच्या.
जयशंकर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा.